बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या आष्टी तालुक्यातील केळसांगवी गावातील शेतकरी दत्तात्रय घुले यांनी यशस्वी शेतीचा प्रयोग केला आहे. यांनी खजुराची शेती केली आहे. दीड एकरातील खजुराच्या उत्पादनातून त्यांना बारा लाखाचे उत्पन्न हाती येते. चार वर्षापासून सातत्याने ते ही खजुराची शेती करतायत आणि त्यातून चांगलं आर्थिक उत्पन्न त्यांना मिळतंय. मराठवाड्यातील आष्टी तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. येथील शेतकरी पारंपरिक पद्धतीने येथे शेती करतात. पावसाच्या जीवावर येणारीच पिके इथे घेतली जातात. मात्र या सर्वांमधून दत्तात्रय घुले यांनी एक वेगळा मार्ग निवडला आणि यांनी खजुराच्या शेतीचा यशस्वी प्रयोग केला. कुटुंबियांच्या मदतीने दत्तात्रय घुले यांनी दीड एकरामध्ये खजुराची शेती केली. यासाठी त्यांना संपूर्ण कुटुंबाची साथ मिळते. संपूर्ण कुटुंब या खजुराच्या शेतीत राबते. आज त्यांना चांगलं उत्पादन मिळते. सध्या खजुराची तोड सुरू आहे. राज्यासह परराज्यातूनही खजुराची विक्री सुरू आहे.
आपण केळसांगवी या ठिकाणी आपल्या शेतीमध्ये खजूरच्या दीड एकर क्षेत्रावरती ऐंशी झाडांची लागवड केलेली असून या ठिकाणी आपण दोन झाडामधील अंतर पंचवीस बाय पंचवीस एवढे ठेवलेले आहे. त्याचबरोबर या झाडांना कमीत कमी पाण्यामध्ये फळ येतात. एकरी पासष्ट झाडांची या ठिकाणी लागवड होते आणि प्रति झाड आपल्याला दोनशे किलोपर्यंत खजूर मिळते. कसाही रेट मिळाला तरी प्रत्येक झाड दहा ते वीस हजारापर्यंतचे उत्पन्न आपल्याला मिळवून देते. आपण ज्या झाडांची लागवड केलेली आहे त्यामध्ये आपण बरही ही जात निवडलेली आहे, ज्याची फळे अतिशय आकर्षक आणि खायलाही गोडी असणारे असतात. त्याचबरोबर कमी क्षेत्रामध्ये जास्त जर उत्पन्न घ्यायचं असेल तर असे नवनवीन प्रयोग शेतकऱ्यांनी केले पाहिजेत आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण दुष्काळावरती मात करून अशा फळपिकांमधून भरघोस असं उत्पन्न मिळू शकतो. सध्या आपल्याला हे या झाडाची खरेदी करायची म्हटलं तर टिश्यू कल्चरच्या झाडांसाठी चार हजार तीनशे पन्नास रुपये ही जागेवरती किंमत लागते आणि तसं पाहिलं तर ही खूप जास्तीची किंमत होते. सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे परवडत नाही. जर गुजरात आणि राजस्थान शासनासारखी आपल्या महाराष्ट्र शासनानेही या झाडांवरती जर अनुदान दिलं तर आपल्या शेतकऱ्यांना हे झाडं लावणं सोयीचे होईल.
हे पाहिलं असता खजुराची अतिशय चांगल्या पद्धतीने लागवड रोपांची या ठिकाणी केलेली होती आणि त्याची जोपासणी चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे आज फळ या ठिकाणी त्या बागेत आलेलं दिसतंय. आपल्या आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांकडे जर आपण विचार केला तर दुष्काळी परिस्थितीमुळे आपण असं म्हणतो की पाण्याची सोय नाही, परंतु काही फळपिकं अशा आहेत की त्या फळपिकांना पाण्याची गरज कमी लागते आणि अशा फळपिकांकडे जर आपण वळालो, त्याच्यामध्ये खजूर एक महत्त्वाचं पीक आहे, ड्रॅगन फ्रूट सारखं एक महत्त्वाचं पीक आहे. अशा पिकांकडे जर आपण काही शेतकरी जर त्याच्यामध्ये वळाले तर त्यांना आहे त्या शेतीमधून कमी श्रमामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना निघू शकतं.
गुजरात आणि राजस्थान सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रातील खजूर उत्पादक शेतकऱ्यांना देखील राज्य सरकारने अनुदान द्यावे, अशी मागणी दत्तात्रय घुले यांनी केली. Bureau report, time to time news.